तर अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. यावेळेस संभाजीनगरहून ते जळगाव जिल्ह्यातही जाणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी जळगावात मोठी जय्यत तयारी केली गेली आहे. जळगावातील चौका चौकात पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फलक लावले गेलेत. भाजपाकडून मोठी जय्यत तयारी केली गेली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावात आज भाजप शक्ती प्रदर्शन करणार आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या लोकसभांचा अमित शहा आढावा घेणार आहेत. तर युवा संमेलनात ते युवकांशी संवाद सुद्धा साधणार आहेत. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा प्रथमच जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांच्या स्वागतासाठी जळगावमध्ये या ठिकाणी मोठी जय्यत तयारी भाजपतर्फे करण्यात आली आहे. आपण पाहू शकतात की जळगाव शहरातील हा आकाशवाणी चौक परिसर आहे. आकाशवाणी चौक परिसरात यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांचे या ठिकाणी भल्या मोठ्या कटआउट्स या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे आणि मोठी जय्यत तयारी भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आली आहे. दुपारी 3 वाजता अमित शहा यांचं जळगावातील विमानतळावर आगमन होणार असून 3:30 वाजता ते जळगाव शहरातील सागर पार्क मैदानावर या ठिकाणी युवकांशी ते संवाद साधणार आहे आणि विकसनशील भारत या विषयावर युवकांशी ते संवाद साधणार असून आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा यांचा दौरा अतिशय महत्त्वपूर्ण मानला जात आहे आणि जळगावात त्यांच्या स्वागताची मोठी जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.